रोकडे ज्वेलर्स महल शो-रूमचे उद्घाटन, भन्नाट ऑफर्समुळे हजारो ग्राहकांची उसळली गर्दी. नागपूर. पंडित बच्छराज व्यास चौक, महल येथे असलेल्या प्रतिष्ठित रोकडे ज्वेलर्सच्या महल शाखेच्या नव्या शोरूमचे ग्रँड रिलॉन्चिंग निमित्ताने हजारो ग्राहकांनी सकाळी ६ वाजल्यापासूनच गर्दी केली. खास सीझनल ऑफर्सचा लाभ घेण्यासाठी ग्राहकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला. दुपारी १२ वाजता अभिनेत्री प्राजक्ता माळी आणि सायंकाळी ५ वाजता अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांनी ग्राहकांशी संवाद साधत उपस्थितांमध्ये नवचैतन्य भरलं. या भव्य कार्यक्रमात महल शोरूमचा 16,000 चौरस फुटांपर्यंत झालेला विस्तार साजरा करण्यात आला, ज्यामुळे हे ठिकाण विदर्भातील सर्वात मोठं ज्वेलरी डेस्टिनेशन बनलं आहे. लग्नसराईच्या पार्श्वभूमीवर ग्राहकांनी भरघोस खरेदी करत या उद्घाटनास विदर्भातील एक अभूतपूर्व रिटेल इव्हेंट बनवलं. विदर्भातील सर्वाधिक विश्वासार्ह ज्वेलरी ब्रँड म्हणून नावारूपाला आलेल्या रोकडे ज्वेलर्सचे महाराष्ट्रभर अनेक शोरूम्स आहेत. विश्वास, विविधता, गुणवत्ता, सेवा आणि पारदर्शकतेचे मूल्य जपत हा ब्रँड ग्राहकांचे जीवन समृद्ध करत आला आहे.
खूपच कमाल अनुभव आहे मला. येताना मी ऐकलं होतं की नागपूरमधलं, विदर्भामधलं सगळ्यात मोठं आहे, पण आता आल्यानंतर माझ्या लक्षात येतं की सेंट्रल इंडियामधलं सगळ्यात मोठं शोरूम आहे. तीन वेगवेगळ्या फ्लोअर्सवरती एलॅबरेट कलेक्शन आहे, silver, diamond, of course gold. आणि महत्त्वाचं म्हणजे आजच्या दिवसाभरात भरपूर ऑफर असल्यामुळे आयफोन 17च्या बाहेर जेवढी गर्दी झाली नाही त्याच्याहून जास्त गर्दी रोकडे ज्वेलर्सच्या या शोरूमच्या बाहेर अगदी पहाटेच्या 3:30-4 वाजल्यापासून झाली आहे.
<laughs> अगदी बरोबर.
सो आजच दिवाळी आहे की काय नागपूरमध्ये असं वाटतंय. त्यामुळे रोकडे ज्वेलर्सच्या आणि रोकडेच्या सर्व परिवाराला खूप साऱ्या शुभेच्छा, मनापासून अभिनंदन आणि नागपूरकरांचं अभिनंदन, कारण त्यांना आता दिवाळी, नवरात्र, लग्नसराई या सगळ्यामध्ये भरपूर मनासारखं ज्वेलरी खरेदी करण्यासारखंच एक हक्काचं ठिकाण मिळालेलं आहे. ते आधीपासूनच होतं म्हणा, पण आता बिगर, ब्रायटर आणि ग्रँड्युअर आहे असं आपण म्हणतोय.
ब्रायटर, ग्रँडर. या.
सो नक्कीच नागपूरकरांचं आणि संपूर्ण विदर्भातून येणाऱ्या ग्राहकांचं स्वागत आहे. नक्की या. मेकिंग चार्जेसवरती सूट आहे, ती ऑफर संपायच्या आधी शॉपिंग करून घ्या. किती दिवस आहे, किती आहे, काय आहे हे तुम्हाला पारस सांगेलच, पण तीन पिढ्यांनी मिळून हा जो इतका सुंदर ब्रँड उभारलेला आहे विदर्भामध्ये, त्याचं विशेष कौतुक आहे मला. आणि मराठमोळ्या कुटुंबाचं कौतुक आहे, कारण या व्यवसायात खूप कमी मराठी माणसं असतात, त्यामुळे त्यांचं विशेष कौतुक. आणि thank you मला इथे आमंत्रित केल्याबद्दल. आणि मी एकटी नाहीये, तर हा श्रीनिवास आहे जो की नॅशनल अवॉर्ड विनर आहे, त्याच्यासाठी टाळ्या.
खूप
So I am so happy, so proud of you and thank you so much Rokade Jewellers आणि the entire family for inviting me.
अप्सराची favourite jewellery कुठली आहे? म्हणजे सध्या तर हो हो, क्या बात आहे.
जी मी आता परिधान केलेली आहे Diamond, of course diamond jewellery ही प्रत्येक मुलीसाठी, महिलेसाठी विशेष असते.
उगाच असं म्हणत नाही diamond is my best friend, ते तर म्हणण्याचं एक कारण असतं, निमित्त असतं. पण yes, diamonds are forever and they are so beautiful. मला असं वाटतं की प्रत्येक डायमंडची जी, प्रत्येक खड्याची जी रोषणाई असते, जी ब्राईटनेस असते, ती उजाळून टाकते तुमचा चेहरा आणि सौंदर्य. सो येस, डेफिनेटली हेच आत्ता जे मी परिधान केले, आता ते रेडिओमध्ये लोकांना दिसत नसणार आहे.
दिसत नाही, म्हणून तुम्ही म्हटलं ते बरं झालं.
We will post it.
<laughs>
आम्ही पोस्ट करू, तुम्हाला कळेल मी काय परिधान केलेलं आहे. पण yes, they have a lovely collection.
He grand opening त्यावेळी झाली जेव्हा रोकडे ज्वेलर्सला ईटीच्या टॉप 50 ज्वेलरी ब्रँड्समध्ये स्थान मिळालं. या यशाबद्दल राजेश रोकडे आणि सारंग रोकडे, संचालक, म्हणाले, हा टप्पा फक्त आमच्या आतापर्यंतच्या प्रवासाचा उत्सव नाही, तर भविष्याकडे नेणाऱ्या आमच्या नव्या संकल्पांचा आरंभ आहे. आमच्या ग्राहकांचा विश्वास, पारदर्शकता, उत्कृष्ट डिझाईन्स आणि योग्य किमतींवर आमची निष्ठा यावरच आमचा प्रत्येक पाऊल आधारित आहे.
नमस्कार, मैं हूँ पारस रोकड़े, डायरेक्टर रोकड़े ज्वेलर्स से। और आज का दिन बहुत ही ऐतिहासिक था क्योंकि सुबह 3, 3:30 बजे से लोगों ने लाइन लगा के जो प्यार दिखाया है। शोरूम 6 बजे खुलने वाला था, लेकिन उसके पहले 3, 3:30 बजे से लोगों ने बड़कस चौक महल के हमारे शोरूम में दोनों तरफ लाइन लगाई थी। एंड मैं बहुत thank you हूँ पूरे नागपुर और विदर्भ के लोगों से। आज 26 सितंबर को हमने पूरे सेंट्रल इंडिया का, विदर्भ का सबसे बड़ा ज्वेलरी शोरूम इनॉग्रेट किया है। सबसे मैं कहना चाहता हूँ कि आप इस ज्वेलरी शोरूम में आइए। हमने बहुत प्यार से इसे बनाया है, बहुत मेहनत से इसे बनाया है। आप इस मेहनत को प्लीज़ आइए, देखिए, सराहिए और शॉपिंग कीजिए। गोल्ड के रेट्स अभी ऑल टाइम हाई पे चल रहे हैं एंड अगेंस्ट इन्फ्लेशन, जहां हम गोल्ड के रेट्स कंट्रोल नहीं कर सकते हैं, हमने आपको एक छोटी बचत का मौका दिया है, तो इस मौके का फ़ायदा उठाइए। रोकड़े ज्वेलर्स, बड़कस चौक, महल आइए। Thank you.
पाहिजे. या वर्डनी मला खरंच वाटलं की तिने ज्या आशीर्वाद किंवा तिने ज्या शुभेच्छा दिल्या ते सगळ्यांसाठी खूप म्हणजे महत्त्वाच्या होत्या. आणि तुम्ही जर बघितलं असेल, पूर्ण विदर्भातल्या लोकांनी आज आम्हाला एक पावती दिलेली आहे की रोकडे is best jewellers. आणि ज्याप्रमाणे विदर्भातले सगळ्या लोकांचा जो अतूट विश्वास रोकडेंवर होता, आहे आणि समोर पण राहणार, यांनी अजून घट्ट झालेला आहे. आणि मला आज सकाळी 4 वाजतापासून जे लोक गर्दी करत होते किंवा लाईन लावून उभे होते, मला खरंच दिलासा वाटतंय की आम्ही पण रात्रभर झोपलो नव्हतो, परंतु मला त्या सगळे जे त्यांना welcome करण्यात जे मला आनंद झालेला आहे, त्या आनंदाने मी स्वतःच द्विगुणित झालेलो आहे. आणि खरोखरच मी तुमच्या माध्यमातून सगळ्यांना खूप खूप आभार व्यक्त करतो, कारण की तुम्ही तुमच्या सगळ्यामुळे नागपूरकरांनी, विदर्भकरांनी जो सपोर्ट दिलेला आहे त्याच्याचमुळे आम्ही हे सगळं करू शकलेलो आहे. आणि हे तुमच्या सेवेसाठी म्हणून मी हे शोरूम आम्ही उघडलेलं आहे. मी आमच्या स्टाफतर्फे, मॅनेजमेंटतर्फे, माझ्या परिवारातर्फे सगळ्यांकडनं मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि एकच म्हणेल की यावेळी जी दिवाळी आहे चांगली सगळ्यांची झाली पाहिजे, सोबतच लगन सराईच्या मी शुभेच्छा देतो त्यांना.
बघा, रोकडे नेहमीच आपल्याला स्वतःला अपग्रेड करत असतो आणि रेकॉर्डवर तुम्ही बोलले तर नक्कीच मी सांगेल की धनतेरसच्या आधी धनतेरस झालेली आहे आणि आम्ही ज्याप्रमाणे कस्टमरचा फायदा करून दिलेला आहे, कस्टमरला फायदा झाला पाहिजे असे आमचे रिजनेबल रेट्स ठेवले, त्याच्यामुळे रिटर्न गिफ्ट दिवाळीचा आम्ही पहिलेच दिलेला आहे आमच्या ग्राहकांना. आणि नक्कीच सांगेल की आम्हाला धनतेरसपेक्षा जास्त मोठा दिवस असा घडलेला आहे. हा शुभमुहूर्त 26 तारीख आमच्या इतिहासातली खूपच ऐतिहासिक दिवस असं म्हणायला हरकत नाही. आणि आम्हालाही वाटलं नव्हतं की सकाळी 6 वाजतापासून लोक लाईनीत गर्दी करून घेतील वस्तू, त्या सगळ्या आम्ही आज करून चुकलेलो आहे. आणि पुन्हा मी एकच म्हणेल की हे सगळं तुमच्या सगळ्यांमुळे शक्य झालेलं आहे. आम्ही तर प्रयत्न करतोय, पण त्या प्रयत्नाला खऱ्या अर्थाने जर पावती मिळत असेल तर तुमच्यामुळे.
महाराष्ट्र की फेवरेट प्राजक्ता माली करेगी दोपहर 12 बजे महल रोकडे ज्वेलर्स की ग्रैंड ओपनिंग. सुबह सुबह 6 बजे सिल्वर और गोल्ड की ज्वेलरी मेकिंग चार्जेस पर मिलेगा फ्लैट 60% ऑफ. जैसे जैसे घड़ी आगे बढ़ती जाएगी ना, वैसे वैसे 5-5% डिस्काउंट कम होता जाएगा. दोपहर 12 बजे से मिलेगा फ्लैट 30% ऑफ. डायमंड ज्वेलरी की मेकिंग चार्जेस पर मिलेगा 100% ऑफ. और इस सेलिब्रेशन में लगाएंगे चार चांद सोनाली कुलकर्णी के साथ शाम 5 बजे.